मित्रांनो, Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज आपण कोरेगाव येथे आलो आहोत. तर उद्या दिनांक 12 मे 2024 उद्या इथे एक भव्य असं मैदान होणार आहे. तर उद्या या मैदानाचा आपण आढावा घेण्यासाठी खास मैदानावर आलो आहोत. तर आपण पाहू शकता मैदानाची तयारी पूर्ण होत आली आहे. इकडे पण आपण पाहू शकता की मंडप वगैरे घालायची तयारी सुरू आहे. आणि आता आपण यात्रा कमिटीकडून जाणून घेणार आहोत की मैदान कसे होणार आहे, कसे पार पडणार आहेत. तर चला तर मग. तर मित्रांनो, आपल्यासोबत कोरेगाव यात्रा कमिटीचे सदस्य आहेत. दादा, काय आपलं नाव?
सम्राट बर्गे.
दादा, काय सांगाल, उद्या कोरेगावचं मैदान आहे, तर काय सांगाल मैदानाबद्दल काय सांगाल?
कोरेगावात पारंपरिक हिंदकेसरी मैदान म्हणून जे मैदान ओळखलं जातं ते अक्षय तृतीयेचं मैदान उद्या सकाळी 10 वाजता, बरोबर सकाळी 10 वाजता या ठिकाणी सुरू होणार आहे. आज या ठिकाणी थोडा पाऊस झालेला आहे. बऱ्याच महाराष्ट्रातनं अनेक बैलगाडी मालकांचे, चालकांचे आणि बैलगाडी शौकीनांचे आम्हाला फोन आलेले आहेत. मैदान तुम्ही पाहू शकताय. तुमचा कॅमेरा जरा फिरवून सगळीकडे दाखवा.
बॅरिगेट वगैरे पण लावलेले आहे आपण. आणि
मैदानाची सगळी तयारी संपूर्ण झालेली आहे. आज संध्याकाळी सगळं तुम्हाला उद्या सकाळी ज्यावेळेस बैलगाडीत शौकीन या ठिकाणी येतील त्यावेळेस सगळं तुम्हाला सगळी तयारी जिकडच्या तिकडे झालेली दिसणार आहे. हे मैदान 100% उद्या या ठिकाणी पार पडणार आहे. मी तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना सांगू इच्छितो की उद्याचं हे कोरेगाव अक्षय तृतीयेचं हिंदकेसरी मैदान 100% उद्या या ठिकाणी पार पडणार आहे.
बर, आणि सकाळी मैदान 10 वाजता चालू होईल.
सकाळी मैदान बरोबर सकाळी 10 वाजता चालू होईल.
आणि पावसाबद्दलची काय अपडेट आहे? आता ग्राउंडवर तुम्ही आहात, पाऊस पडला आहे, तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे मैदान म्हणजे कसं वाटतंय आता?
आत्ता ज्या प्रमाणात पाऊस झाला आहे त्या प्रमाणात पहिलाच उन्हाळी पाऊस आहे. जेवढा पाऊस पडलेला आहे तेवढा पाऊस येऊन उद्याच्याला मैदान म्हणजे बैलांना पळायला मैदान चांगल्या पद्धतीनं उद्या सकाळी तयार होईल, काय अडचण येणार नाही.
बर बर. आणि तर उद्या जे मैदान होणार आहे ते ओपनचं असेल का आदतचं असेल, काय असेल?
हे ओपनचं मैदान आहे उद्याचं.
बर, उद्या झेंडा पंच म्हणून कोण आहेत उद्या?
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध झेंडापंच राजेंद्र बापू दानावडे, ते आमचे कोरेगावचेच आहेत.
हां.
त्यामुळं गेली 30 वर्ष झालं राजेंद्र बापू दानावडे हेच या ठिकाणी झेंडे टाकण्याचं काम करतात.
आणि समालोचक म्हणून कोण?
सुनील मोरे, विकास सर, प्रताप झांजुर्णे आणि श्रीमंत निकम हे चार सुप्रसिद्ध समालोचक इथे उपस्थित असतील.
हम्म. हम्म. बर. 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 आणि काय सांगाल मैदानाबद्दल, काय सांगाल तुम्ही अजून? म्हणजे आता जे महाराष्ट्रातून तमाम प्रेक्षक येणार हिंद केसरी मैदान, मग त्यासाठी तुम्ही काय काळजी घेतली मैदानाची?
तुम्ही या ठिकाणी बघू शकताय की महाराष्ट्रातील नंबर 1चं मैदान तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आपण प्रेक्षकांच्या म्हणजे जे सगळे प्रेक्षक येणार आहेत त्यांच्यासाठी आपण दोन्ही बाजूला 600-600 फूट बॅरिकेड्स केलेले आहेत. आपले यात्रा कमिटीचे जे सगळे स्वयंसेवक आहेत प्रयत्नशील असतील आणि विना अपघात हे मैदान पार पाडण्यासाठी भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आणि भैरवनाथ यात्रा कमिटी या ठिकाणी प्रयत्नशील राहील उद्या.
बर. आणि आता हिंद केसरी मैदान म्हणल्यानंतर एक जबाबदारीचं मैदान असतं, मग आता गाडा मालकांना तुम्ही काय संदेश द्याल यातून, म्हणजे काय सांगाल?
बैलगाडी मालकांनी उद्या हे त्यांचं म्हणजे ज्या सगळ्या बैलगाडी मालकांना आम्ही सांगू शकतो की महाराष्ट्रातील एकमेव रास्त मैदान कुठलं असेल तर ते कोरेगावचं मैदान. हे मैदान जसं कोरेगावकरांचं आहे तसं तमाम महाराष्ट्रातल्या सगळ्या बैलगाडी चालक मालकांचं हे मैदान आहे. त्यांनी या ठिकाणी येऊन उद्या शिस्तीचं पालन करावं आणि आम्हाला सहकार्य करावं एवढीच विनंती या ठिकाणी करतो.
मित्रांनो, आपल्या सोबत आता लोकप्रिय पंच धनावडे बापू पण आहेत. बापू, काय सांगाल उद्याच्या मैदानाबद्दल, काय सांगाल?
मैदान एक नंबर होणार आहे.
बर, कसं काय म्हणजे नियोजन कसं केलंय काय?
सगळं व्यवस्थित नियोजन झालेलं आहे.
हम्म.
पावसाची थोडीशी अडचण आली ती पण एवढी अडचण नाही म्हणजे बुरघाटच झालं आहे एवढं म्हणजे हे नाही.
हम्म. हम्म.
आता मी आता फाटी तुम्ही फाटी दाखवा.
दाखवलं. हा, बरोबर.
हा, उद्या पाळण्यासारखं एक नंबर मौसूद रान पाळण्यासारखं.
बर. धनावडे बापूंनी पण सांगितलं आहे की उद्याचं मैदान हे 100% होणार आणि मैदान पण व्यवस्थित आहे. तर ह्या कमिटीला ह्या शुभेच्छा देऊया आणि उद्या मैदान हे 100% पार पडेल हीच तुम्हाला शुभेच्छा.
लवकर यावं तेवढं.
ओके.